खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गांजाची शेती करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांची धडक कारवाई. देवळा पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईत चोरट्या पद्धतीने गांजाची शेती करणाऱ्या इसमाचा पर्दाफाश करण्यात आला. देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार उमराणे शिवार येथील आरोपी राजेंद्र विठ्ठल देवरे याने आपल्या शेतात बेकायदेशीररित्या गांजाची झाडे लावली होती. पोलिसांनी तात्काळ छापा टाकून तपासणी केली असता आरोपीच्या शेतात लावलेली शेतीच्या आड सुमारे 6 फूट उंचीची गांजाची सहा झाडे आढळून आली. याची एकूण बाजारभावाने किंमत सुमारे 1,11,020 रुपये इतकी असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या प्रकरणी देवळा पोलिसांनी संबंधितांवर NDPS कायद्यानुसार कलम 8 ब सह 20 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असून आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरण कुमार सूर्यवंशी यांचे मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते तसेच पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, नितीन बाराहाते, सुभाष चव्हाण, राहुल सिरसाट, श्रावण शिंदे, शरीफ शेख, देवळा पोलिसांचे अधिकारी व अंमलदारांचा महत्वाचा सहभाग होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.